श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवो ही स्वामी चरणी प्रार्थना. आपण वर्षभर जे दिवे आपल्या देवाजवळ तेवत ठेवतो, जे दिवे आपल्याला प्रकाश देतात, त्या दिव्यांच्या सुद्धा पूजनाचा एक दिवस असतो आणि तो दिवस म्हणजेच दीप अमावस्येचा दिवस. यालाच आषाढ अमावस्या सुद्धा म्हणतात. यंदा 2024 मध्ये ही दीप अमावस्या कधी आहे आणि या दिवशी घरातले सगळे दिवे घासून स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. पण ती पूजा करण्याची संपूर्ण विधी काय आहे, त्या पूजेमध्ये कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते, याबद्दल आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात, देवाजवळ सतत तेवत असतात, प्रत्येक व्रत, प्रत्येक पूजेमध्ये तेलाचे किंवा तुपाचे दिवे लावले जातात. याच दिव्यांना घासून स्वच्छ केले जाते आणि त्याची पूजा केली जाते. यंदा दीप अमावस्या ही 4 ऑगस्ट 2024ला आलेली आहे. या दिवशी तुमच्या घरातले छोटे मोठे सगळे प्रकारचे दिवे स्वच्छ घासून त्याची पूजा करा. पण ही पूजा कशी करायची, या पूजेचा विधी काय असतो, या पूजेमध्ये साहित्य काय लागते ते जाणून घेऊया. एक छोटासा दिवा आपल्या आयुष्यात प्रकाश घेऊन येतो आणि या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर चला मग बघूया काय साहित्य लागते. हळद, कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ, सुपारी, ज्वारीच्या लाह्या आणि गूळ. तसेच प्रत्येक पूजेला पंचामृत लागतंच. त्याचबरोबर अगरबत्ती, तेलाचे दिवे लावण्यासाठी वाती, दुर्वा, फुलं आणि त्याचबरोबर गजरेसुद्धा आणि सगळ्यात महत्त्वाचे कणकीचे दिवे. हे दिवे कणकीमध्ये गूळ घालून हे दिवे केले जातात आणि याच दिव्यांनी आपल्या घरातल्या दिव्यांना ओवाळले जाते. त्याचबरोबर कलश, तामण आणि पळी हे साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. आता कणकीचे दिवे करायचे कसे? अशी कणिक घेऊन त्यामध्ये थोडासा गूळ मिसळून ती कणिक मिसळून व्यवस्थित दिवे आकार द्यायचा आहे त्याला आणि त्याच्यानंतर ते दिवे वाफवून घ्यायचे आहेत. तर हे झाले कणकीचे दिवे तयार. इथे मी चौरंग घेतला आहे आणि त्यावर लाल वस्त्र टाकले आहे. चौरंगाभोवती फुलं आणि रांगोळी काढून चौरंगावरती दिवे मांडून घ्यायचे आहे आणि त्यासाठी आपण अक्षदांच्या राशी करून त्यावर हे दिवे मांडणार आहोत. दिवे मांडून या दिव्यांमध्ये वाती आणि तेल घालून घेतलेले आहे. जे कणकेचे दिवे आपण बनवलेले आहेत त्यांच्यामध्ये तुपाच्या वाती घातल्या आहेत. आता गजरे आणि फुलांनी छान असे दिवे सजवून घ्यायचे आहेत. सर्व पूजेप्रमाणे इथेही गणपतीची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत.
आधी हळद कुंकू वाहून सर्व दिवांना अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. वस्त्रमाळ अर्पण केल्यानंतर फुलं अर्पण करायची आहे. देवाजवळ जो दिवा लावलेला आहे त्यालाही फुलं अर्पण करून नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे आपण कणकीचे दिवे आहे त्या दिव्यांनी आपल्याला या दिव्यांना ओवाळायचे आहे. आता या दिव्यांकडे आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. तर ही दीप अमावस्येच्या पूजेची विधी कशी वाटली नक्की सांगा आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.